JNPT ते दिल्ली मालवाहतूक यंत्रणा जी आहे त्याचा जो मार्ग आहे हा मार्ग हा शिळफाटा जवळून जातो आणि शिळफाटा कल्याणच्या जवळूनच निळजे गाव आहे. या निळजे गावावर निळजे स्टेशन आहे. या स्टेशनच्या अलीकडेच एक मोठं जे गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते सुरू आहे आणि निळजे ज्या शिळफाट्याच्या वरती जो निळजे रेल्वे ब्रिज आहे तो रेल्वे ब्रिज जो जुना आहे तो जुना तोडण्याचं काम सुरू आहे. या दरम्यान तिथे गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. एक मोठ्या प्रमाणामध्ये हे काम सुरू आहे. जवळजवळ 5 फेब्रुवारी 2025 रोजी 12 वाजता सुरू झालेलं काम हे 10 फेब्रुवारी 2025 रात्री 12 वाजता संपणार आहे. मोठ्या प्रमाणात फौजफाटा यंत्रणा अभियांत्रिकी काम जे जोरात चालू आहे आणि एकंदरीत एक विकास काम जे त्याला म्हणता येईल ते सुरू झालेलं आहे. माझ्या डाव्या साईडला पाहू शकता तर निळजेवरील हा जो एक नवीन ब्रिज आहे या ब्रिजवर जो आहे त्याच्यावर हलकी वाहनं जी आहे कार वगैरे त्यांना जाण्यास मुभा आहे, मात्र अवजड वाहनांना जी आहे ती बंदी केलेली आहे. अवजड वाहनाची वाहतूक जी आहे ती तळोजा मार्गे वळवण्यात आलेली आहे आणि लोकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी काटई मार्ग बदलापूरच्या जो साईडने जो पनवेलहून मार्ग आहे तो त्या मार्गाचा वापर करावा, जेणेकरून लोकांना हा जरी त्रास होत असला तरी येत्या भविष्यकाळात हा नवीन ब्रिज झाल्यानंतर एक मोठ्या प्रमाणात विकास कामाला आणि वाहतूक कोंडीला मुभा मिळेल आणि लवकरात लवकर इथे मार्ग जो आहे खुलणार आहे. Bureau report, Dombivli Fast, Nilje गाव.